कारंजा येथून जवळच असलेल्या ग्राम यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर विद्यालयात दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा रॅली मुख्याध्यापक विजय भड यांच्या मार्गदर्शनात आयोजित करण्यात आली होती. तेव्हा सकाळी संपूर्ण गावातून तिरंगा रॅली काढण्यात आली. त्यामध्ये भारत मातेचे सेवक आम्ही, तिरंग्याचे रक्षक आम्ही, देश की रक्षा कौन करेंगे कौन करेंगे, हम करेंगे हम करेंगे, हर घर तिरंगा हर घर तिरंगा असे विविध देशभक्तीपर नारे लावून भारतात वातावरण निर्मिती करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या देशभक्तीपर नारे व देशभक्तीपर गीताने संपूर्ण यावर्डी दुमदुमून गेली. यावेळी बहुतांश विद्यार्थ्यांजवळ तिरंगा देण्यात आला होता. विद्यार्थी तिरंगा उंचावत विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा हे देशभक्ती गीत सुरात म्हणत होते. अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध असलेल्या तिरंगा रॅलीचे गावकऱ्यांनी कौतुक केले. सदर तिरंगा रॅलीमध्ये शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, शिक्षक राजेश चेंडेकर, गोपाल काकड, अनिल हजारे तर शिक्ष तर शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाणे, राजेश लिंगोटे, राजू लबडे, राजेंद्र उमाळे यांच्यासह वर्ग आठ, नऊ आणि दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.